नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण राऊत. मित्रांनो, आज जे काही टायटल तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला थोडंसं आश्चर्य झालं असेल की आज आहे 2025 एप्रिल आणि आपल्याला जे काही परीक्षा द्यायची ती आहे जवळपास मे बी 2026च्या आपल्याला जानेवारीमध्ये परीक्षा द्यायची. मग आजपासून आपण जे काही गॅप आहे 6, 7, 8 महिन्याचा, याच्यामध्ये आपण ही मेनची परीक्षा जो काय आहे GS 4 हा विषय आपण जज करू शकतो का? याच्यामध्ये असणारी प्रश्नाची पातळी आणि प्रश्नपत्रिका नमुना आपण हा जज करू शकतो का? तर मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला माहीतच असेल की आयोगाने ऑलरेडी तुम्हाला प्रश्नपत्रिका नमुना दिलेला आहे. आता प्रश्नपत्रिका नमुना म्हणजे काय, तर प्रश्न दिले नाही आहेत की एक्झॅक्टली तुमचा पेपर कसा असेल याच्यावरती आयोगाने ऑलरेडी भाष्य केलेलं आहे. GS 1, GS 2, GS 3 आणि GS 4 याचा जो काही स्ट्रक्चर आहे ते कसं असेल हे आपल्याला आयोगाने सांगितलेलं आहे. आयोगाने तुम्हाला एवढंच नाही तर एक्झॅक्टली या स्ट्रक्चरमध्ये किती क्वेश्चनला किती मार्क्स असतील हे सुद्धा एक्सप्लेन केलेलं आहे. फक्त आयोगाने आतापर्यंत एक गोष्ट सध्या आपल्याला सांगितलेली नाही आहे आणि ही आहे तुमची प्रश्नाची पातळी. म्हणजे प्रश्न कसे असतील, प्रश्नाची लेवल कशी असेल, अवघड असेल, सोपी असेल का एकदमच सोपी असेल, तर याच्यावरती अजून आयोगाने इथे भाष्य केलेलं नाही आहे. पण मित्रांनो, या ठिकाणी इथे आपल्याला परीक्षा जी द्यायची आहे ती जानेवारी 2026मध्ये आपल्याला ही मुख्य परीक्षा द्यायची. तर या दृष्टिकोनातून आपण जेव्हा हा अभ्यास चालू करतोय तर तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये हा प्रश्न नक्कीच आला असेल की आम्हाला ही लेवल जी ठेवायची आहे तयारीची ती UPSC लेवलला ठेवायची आहे का आम्हाला राज्यसेवेच्या लेवलला ठेवायची आहे का आम्हाला आणखीन आमची लेवल ही वाढवायची, असे अनेक प्रश्न तुम्हाला इथे GS 4 संदर्भात निर्माण झाले असतील. पण मित्रांनो, हे प्रश्न तुमच्या जर डोक्यात निर्माण झाले असतील तर याचा अर्थ की तुम्ही ह्या योग्य दिशेने आहात. तर यामध्ये लक्षात घ्या मित्रांनो की तुम्हाला माहितीच आहे की GS 1, 2, 3, 4 हा जो काही सिलेबस आहे राज्यसेवेचा आत्ताचा आणि जी काही UPSC काही परीक्षा आहे याचा अभ्यासक्रम हा सारखा आहे. GS 1, 2, 3, 4मध्ये तुम्हाला महाराष्ट्राचा भारांश आणि आपला UPSC syllabus हा दिलेला आहे आणि GS 4मध्ये आपल्याला जे काही सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला आयोग UPSCचा सिलेबस दिला आहे, परंतु महाराष्ट्राचा काही रेफरन्स वगैरे असं काही सांगितलेलं नाही आहे. म्हणजे UPSCचा सिलेबस जो आहे मुख्य परीक्षेचा GS 4साठी तो सेम सिलेबस आपल्याला इथं राज्यसेवा GS 4मध्ये सुद्धा आहे. म्हणजे सिलेबस तर 100% मॅचिंग आहे GS 4साठी. मग आता आपल्याला इथे प्रश्न हा पडतो की प्रश्नपत्रिका नमुना ही मॅचिंग आहे का? तर लक्षात घ्या, UPSCने त्यांचा जो काही वेल डिफाईन्ड जे म्हणतो ना स्ट्रक्चर ऑफ क्वेश्चन्स, तर हे किती क्वेश्चनला किती असतील असं काही सांगितलं नाही आहे. परंतु मागच्या काही 5-6 वर्षामध्ये काही पॅटर्न आहे आयोगाचा तो जर लक्षात घेतला तर आपल्याला हा प्रश्नपत्रिका नमुना लक्षात येईल. परंतु आयोगाने 2 मार्कांसाठी प्रश्न वगैरे असं कधी विचारलं नाही, म्हणजे UPSCने विचारलेलं नाही आहे.
परंतु आता आयोगाने तुम्हाला जो काही पॅटर्न दिलेला आहे, प्रश्नपत्रिका नमुना दिलेली आहे, याच तुम्हाला दृष्टिकोनातून तयारी करायची आहे. UPSCचा सिलेबस आणि UPSC असणारे PYQ हे तुमचे संगती असणार आहेत आणि विशेषतः तिसरा संगती आहे तुमचा प्रश्नपत्रिका नमुना, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमची प्रिपरेशन लेवल ठेवायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला बरेच वेळेस डाऊट असेल की आमची प्रिपरेशन लेवल ही आम्हाला खालची लेवल ठेवायची आहे का, तर मी म्हणेल की अजिबात असं करू नका. तुम्हाला तुमची जी लेवल आहे UPSC preparation ही याच लेवलला ठेवावी लागेल. तर तुम्ही जर या लेवलला जर प्रिपरेशन ठेवली, राज्यसेवेचा मे बी जर प्रश्नपत्रिका या पॅटर्न जर आला असेल, सोपा आला असेल, हा तुम्हाला नक्कीच देता येईल. पण ऑलरेडी तुम्ही ही लेवल जर खालची ठेवली तर नंतर एक्झाममध्ये कोपअप करणं अवघड जाते. तर यामुळे तुम्हाला जी काही एक्झाम प्रिपरेशन आहे, स्ट्रॅटेजी जी आहे ती पूर्णतः UPSC लेवलला GS 4 आहे याच लेवलला करायची. आणि तसाही GS 4चा पेपर काही अवघड नाही आहे, फक्त याच्यामध्ये काही डिसिप्लिन आहे, काही कन्सेप्ट आहेत, ह्या तुम्हाला एकदा समजल्या की तुम्ही सहज लिहू शकता. जसं की GS 1, 2, 3मध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये अभ्यास करायचा असतो, वाचायचं असतं, डेटा लक्षात ठेवायचा असतो, खूप साऱ्या गोष्टी आहेत GS 1, 2, 3मध्ये. परंतु GS 4मध्ये एकदा तुम्हाला हा विषय संपला म्हणजे समजला की तो विषय तिथं संपला. तर एक्झॅक्टली हा विषय काय आहे तो आपण येणाऱ्या सिरीजमध्ये, येणाऱ्या लेक्चर्समध्ये आपण समजून घेणार आहोत. पण आजचा जो काही विषय आहे तो आहे माझा प्रश्नपत्रिका आणि नमुना आणि प्रश्न लेवल काय असेल, प्रश्नाची पातळी काय असेल, याच्यावरती आज आपण इथे चर्चा करूयात. आधी मी तुम्हाला इथे प्रश्नपत्रिकेचा नमुना तुम्हाला मी दाखवतो, नंतर आपण पातळीवरती बोलूयात. तर या ठिकाणी इथे लक्षात घ्या, आपण डायरेक्टली आता आपल्या ह्या पातळीवरती येऊयात. हा जो काही पॅटर्न आहे पेपर क्रमांक 4 ते 6 म्हणजे सामान्य अध्ययन 1 ते 3 यामध्ये तुम्हाला इथे प्रश्नपत्रिकेचा नमुना आयोगाने दिलेला आहे. आणि हा जो काही आयोगाचा नमुना जो आहे तो तुम्हाला 250 एका पेपरला, एकूण कालावधी 3 तास आहे. आणि याच्यामध्ये जो काही पेपरचा पॅटर्न आहे हा UPSC प्रमाणेच केला असेल की पहिले जे काही 10 क्वेश्चन्स आहेत हे तुम्हाला क्वेश्चन्स तुम्हाला विचारलेले आहेत 10 मार्कांसाठी, म्हणजे 10 गुण आहेत. आणि विशेषतः तुम्हाला शब्दमर्यादासुद्धा ही सारखी असेल तर ती आहे जवळपास 150 शब्द. जो पॅटर्न आपल्याला UPSCला आहे तो सुद्धा इथे सेम असेल. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 11 पासून तर प्रश्न क्रमांक 20 मध्ये तुम्हाला इथे 15 गुण इथे सांगितले गेलेले आहेत आणि यासाठी जवळपास 250 शब्द तुम्हाला इथे दिले आहेत. पण हा जो काही पॅटर्न जो आहे आपला हा राज्यसेवेचा वर्णनात्मक पॅटर्न हा दिला असेल GS 1, GS 2 आणि GS 3 साठी, म्हणजे या लेवलला तुम्हाला ही प्रिपरेशन करायची. आणि मित्रांनो खरं सांगायचं म्हणजे हे शब्द किती होत आहेत तर हे शब्द आहेत 1500 आणि प्लस 2500 तर म्हणजे तुम्हाला 3 तासामध्ये जवळपास 4000 शब्द लिहायचे आहेत आणि खरंच ही खूप अवघड प्रोसेस आहे, एकदम सहज होऊ शकणार नाही. त्यासाठी तुम्हाला खूप प्रॅक्टिस करावं लागेल. तशा प्रकारचा तुम्हाला जे काही टेम्पो आहे, लेवल ऑफ पेशन्स आहे, हे तुम्हाला डेव्हलप करावं लागेल. तर तुम्हाला 3 तासामध्ये हे 4000 शब्द तुम्हाला लिहिता येईल. तर ती प्रॅक्टिसनेच होऊ शकते. असं नाही की बाबा खूप अभ्यास झाला, लिहिलो म्हणजे मी पास झालो, असं नाही. तर त्यासाठी तुम्हाला डेली प्रॅक्टिस करावं लागेल, कारण की हा टास्क मुळात पूर्ण लिहिण्याचा आहे. आणि विशेषतः तुम्ही ही रेस कधी जिंकू शकता, जेव्हा तुम्ही हे पूर्णतः 20 क्वेश्चन सोडवाल तेव्हा. नाहीतर काही लोक 18 सोडवतात, 15 सोडवतात, त्यांचेसुद्धा चान्सेस हे पास होण्याचे कमी असतात. तर त्यामुळे ही जी काही रेस आहे ही दोन संदर्भात रेस आहे. एक तर तुमचा टाईम, दुसरा आहे तुमची वर्ड लिमिट आणि तिसरी गोष्ट आहे की तुमची स्वतःची पोटेन्शियल. तर ही रेस खूपच अवघड असणार आहे, परंतु हे सातत्याने जर प्रॅक्टिस असेल तर आपल्याला हे नक्की करता येईल. तर हा झाला तुमचा इथे GS 1 2 3चा पॅटर्न. आता GS 4चा जो काही पॅटर्न आहे तो आयोगाने तुम्हाला इथे दिला असेल, तर हा सुद्धा इथे सेम आहे, लक्षात घ्या. 250 तुम्हाला गुण आहेत, 3 तास तुम्हाला वेळ दिलेला आहे. आणि या 3 तासामध्ये जर आपण इथे विचार केला तर आयोगाने याचं डिवायडेशन केलं आहे सेक्शन एमध्ये आणि सेक्शन बीमध्ये. सेक्शन एमध्ये तुम्हाला थेरी हा पार्ट दिला असेल, थेरी हा पार्ट आहे आणि सेक्शन बीमध्ये हा तुम्हाला जो काही पार्ट आहे तो आहे केस स्टडीज. तर मित्रांनो लक्षात घ्या, आत्तापर्यंत 2013 पासून तर 2024 पर्यंत UPSCने जे काही डिवायडेशन दिलं असेल ते सारखं दिलं आहे. म्हणजे इथे आपण केस स्टडीसाठी जर विचार केला तर जवळपास केस स्टडीसाठी तुम्हाला आत्तापर्यंत 120 गुणांसाठी ह्या केस स्टडी असतात आणि जे काही थेरी आहे तुम्हाला हे 130 साठी असतात. हे वेटेज तुमचं डिसायडेड आहे मागच्या काही वर्षांपासून. तर हे डिवायडेशन 2 मिनिटात समजून घ्या. बघा, हे डिवायडेशन हे असं आहे. थेरीसाठी थोडं इथे मागे पुढे झालं होतं 2025 13मध्ये. बाकी बघा हा सेम पॅटर्न हा तुम्हाला इथे दिसून येतोय, सेम पॅटर्न, ती मात्र ही बदल केलेला नाही आहे. थोडंफार 110 140 असं झालेलं आहे, पण UPSC आहे, थोडंफार चेंजेस करणार आहे. परंतु आपल्याला जे काही क्वेश्चन्स इथे विचारले जातील राज्यसेवा मुख्य परीक्षेला, राज्यसेवा मुख्य परीक्षा यासाठी जे काही क्वेश्चन्स आहेत GS 4साठी, तर हे इथून पुढे फिक्स असतील. तर थेरीसाठी तुम्हाला जे काही मार्क्स विचारले असतील ते आहे 130 आणि केस स्टडीसाठी तुम्हाला जे काही मार्क्स विचारले जातील तर ते आहे 120. तर आधी हा पॅटर्न लक्षात घ्या, हे तुम्हाला राज्यसेवेसाठी हे फिक्स असेल. थेरी 130ला असणार म्हणजे असणार. हे ऑलरेडी आयोगाने दिलं आहे, ते आयोगाला फॉलो करावंच लागेल, कारण की UPSCने कधीच प्रश्नपत्रिका नमुना दिलेला नाही आहे. म्हणजे तुम्हाला किती याला किती मार्क्स हे दिलं नाही आहे, परंतु हे राज्यसेवेने दिले म्हणजे राज्यसेवा हे बिंदास फॉलो करणार आहे. 25साठी हा पॅटर्न असेल, ॲनालिसिस करण्याची गरजच नाही आहे. थेरीसाठी 130 गुण असतील आणि केस स्टडीसाठी तुम्हाला 120 गुण असतील. तर हा पहिला पॅटर्न इथे लक्षात घ्या, जो UPSC pattern मी तुम्हाला दाखवलेला आहे. आता याच्यामध्ये बघा, हे खरंच इथे या पॅटर्नमध्ये फिक्स आउट होते का ते थोडंसं इथे चेक करा. बघा, पहिला क्वेश्चन्समध्ये तुम्हाला जवळपास सेक्शन पहिल्यामध्ये तुम्हाला इथे पहिला क्वेश्चन दिला ए, फर्स्ट ए, आणि याच्यामध्ये आपल्याला जवळपास इथे 5 क्वेश्चन दिलेत, परंतु मार्क्स किती आहेत 10. म्हणजे एका क्वेश्चनसाठी तुम्हाला जवळपास जे गुण आहेत तर हे तुम्हाला इथे जवळपास 2 गुण आहेत. तर अशा प्रकारे इथे तुम्हाला 10 गुण, म्हणजे तुम्हाला असा अंदाज लक्षात घ्यायचा आहे की तुम्हाला असे 5 प्रश्न असतील की ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येकी 2 गुणासाठी इथे 5 प्रश्न इथे लिहायचे आहेत. म्हणजे 2 मार्कांनी सुद्धा तुम्हाला तयारी करायची. थोडक्यात व्याख्या असतील, थोडक्यात तुम्हाला विचारतील की इंटिग्रिटी म्हणजे काय, किंवा कदाचित तुम्हाला असं विचारतील की कोड ऑफ कंडक्ट म्हणजे काय, असे 2 मार्काला विचारतील, पण ते 5च प्रश्न असतील. त्याच्यानंतर याच पहिल्या सेक्शनमध्ये तुम्हाला बी हा प्रकार असेल, बी नावाचा क्वेश्चन असेल तो 10 मार्काला असेल, सी असेल परत तो 10 मार्काला असेल. म्हणजे तुम्हाला पहिला जो काही क्वेश्चन आहे तो जवळपास 30 मार्कांसाठी आहे. दुसरा क्वेश्चन हा तुम्हाला 20 मार्कांसाठी आहे, तिसरा प्रश्न हा तुम्हाला 20 मार्कांसाठी आहे, चौथा प्रश्न हा 20 मार्कांसाठी आहे, पाचवा प्रश्न 20 आणि इथे सुद्धा आहे 20. म्हणजे 6 प्रश्न असणारे लक्षात ठेवा. म्हणजे थेरीमध्ये तुम्हाला एकूण क्वेश्चन्स किती असणार आहे 6, 6 प्लस बाकीचे तुमचे जर विचार केला तर 10 प्रश्न, बरोबर आहे, 10 प्रश्न आणि प्लस तुमचे हे 5 प्रश्न, तर म्हणजे जवळपास तुम्हाला इथे 15 क्वेश्चन्स असणार आहे तुमच्या थेरीसाठी. लक्षात घ्या, आतापासून तुमचा हा माइंडसेट तयार असणं गरजेचं आहे की मला थेरीमध्ये एकूण 15 प्रश्न असतील, त्यापैकी 10 प्रश्न हे मला 10 मार्काचे असतील जवळपास, सॉरी किती असतील 10, 12, 13, येस, हे इथे मी थोडंसं याला 12 करतो, 12 प्रश्न असतील. तर हे 12 प्रश्न जे असतील मित्रांनो, तर हे नॉर्मली तुम्हाला जे विचारल्या जातील याच्यामध्ये तुम्हाला 120 मार्क कव्हर होतील आणि हे 5-5 जे असतील ते जवळपास तुम्हाला हे 5-5 मार्कांसाठी असतील. म्हणजे आपण जर एकूण जर प्रश्न बघितले तर तुम्हाला जवळपास 17 प्रश्न इथे सोडवायचे आहेत, लक्षात घ्या, 17 प्रश्न, 12 आणि 5 17. तर यापैकी जे काही 12 प्रश्न आहेत हे तुम्हाला 10 गुणांसाठी असेल आणि जे काही 5 प्रश्न जे असतील हे तुम्हाला 2 मार्कांसाठी असेल. तर हे डोक्यामध्ये तुम्हाला आत्ता क्लिअर करायचं आहे, समजून घ्यायचं आहे, महत्त्वाचं आहे. 12 प्रश्न प्रत्येकी 10 गुणांसाठी असेल आणि 5 प्रश्न हे प्रत्येकी 2 गुणांसाठी असेल आणि एकूण प्रश्न किती असेल थेरीमध्ये 17 प्रश्न असतील. आता हा तुमचा भाग आहे तुमचा हा केस स्टडीचा. आता या केस स्टडीमध्ये लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला किती प्रश्न दिलेले आहेत, 1 2 3 4 5 6, 6 प्रश्न आहेत आणि प्रत्येकी तुम्हाला 20 मार्क दिला आहे प्रत्येक क्वेश्चनला, म्हणजे एक्झॅक्टली तुम्हाला इथे 120 मार्क इथे दिलेला आहे. तर म्हणजे बघा हे 17 आणि हे 6 किती प्रश्न होतात, 17 आणि 6 23 क्वेश्चन तुम्हाला सोडवायचे आहेत. कशामध्ये, या GS 4च्या पेपरमध्ये. आणि मग आता याच्यामध्ये आपल्याला समजून घ्यायचं आहे की याचं जे आपण प्रॅक्टिस करणार आहोत तर या प्रॅक्टिसमध्ये आपल्याला किती क्वेश्चनला किती मार्क द्यायचे आहेत, तर हे प्रॅक्टिस मी तुम्हाला इथे दिलं असेल.
जर समजा प्रश्न जर 10 गुणांचा जर असेल तर तुम्हाला साधारण 150 शब्दामध्ये लिहायचं आहे आणि यासाठी जवळपास तुम्ही इथे 7 मिनिटं घेऊ शकतात. पण जर समजा केस स्टडी जर असेल तर यामध्ये तुम्हाला साधारण 250 शब्दामध्ये लिहायचा असतो आणि साधारण तुम्हाला जर इथे विचार केला तर 15 मिनिटामध्ये तुम्हाला इथे लिहायचं आहे. तर हे थोडंसं इथे समजून घ्या, याच्यावरती आपल्याला इथे प्रश्न इथे विचारला जाऊ शकतात. तर 10 गुणांचे 12 प्रश्न असतील आणि 2 गुणांचे जवळपास 5 प्रश्न असतील. तर हे थोडंसं इथे समजून घ्या. अशा प्रकारचा जो काही पॅटर्न आहे हा तुम्हाला इथे परीक्षेला विचारला जाऊ शकतो, याच्यावरती प्रश्न आपल्याला विचारता येऊ शकतात. मग लक्षात घ्या, 10 गुणांची जर तयारी करायची असेल तर साधारण आपल्याला या ठिकाणी इथे किती लक्षात घ्यायचे, जवळपास इथे आपल्याला 12 पंचे 70, 12 साती 84, 84 आणि नंतर आहे 6, 60, 4, 144 आणि ते बाकीचे. तर हे सगळं तुम्हाला जे काही टाईम मॅनेजमेंट आहे मित्रांनो ते तुमच्या एक्झाममध्ये तुम्हाला करावं लागेल. पण एक्झाममध्ये टाईम मॅनेजमेंट केल्यापेक्षा आत्ता तुम्हाला हे प्रॅक्टिसमध्ये करायचं आहे. 10 गुणांसाठी तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, त्यासाठी तुम्हाला 7 मिनिटं अलोकेट करायचं आहे. आता लक्षात घ्या, हे तुम्हाला करत असताना सध्या तुम्हाला जमणार नाही आहे, परंतु जेव्हा कधी तुम्ही हे प्रॅक्टिस कराल, जेव्हा कधी तुम्हाला हे अंतिम तुमची प्रिपरेशन असेल तोपर्यंत तुम्हाला हा स्पीड मेंटेन करायचा आहे. आत्ता फक्त तुम्ही तुमच्या लिखाणावरती भर द्या, अंडरस्टँडिंगवरती भर द्या, नक्कीच तुम्हाला ही लेवल तुम्हाला अचीव करता येईल. हा आमचा अनुभव आहे. फक्त स्टार्टिंगला हे होणार नाही, पण हळूहळू जशी कन्सेप्ट वाढेल, जसं तुम्ही रायटिंग कराल तसं तुम्हाला ह्या गोष्टी इथे अचीव करता येऊ शकतात. तर आधी हा पॅटर्न लक्षात घ्या, हे समजून घ्या, तुम्हाला याच्यावरती नक्कीच इथे प्रश्न विचारला जाऊ शकतात. तर हे लक्षात आलं तुम्हाला इथपर्यंत? येस. जर काही क्वेश्चन असतील, डाऊट असेल तर बिंदास इथे आम्हाला इथे सांगत चला. हा पॅटर्न मी तुम्हाला सांगितला. आता जे काही आतापर्यंत जे क्वेश्चन जे विचारले गेलेले आहेत आयोगाने, तर याची जर लेवल आपण जर बघितली मित्रांनो, तर ही लेवल याच्यामध्ये तुम्हाला हे सगळं डिवायडेशन इथे दिसते. पण हे UPSCचं डिवायडेशन्स आहे. आत्तापर्यंत माझा पर्सनल असा अनुभव आहे या एक्झाम संदर्भात की प्रश्न हे खूप अवघड नाही आहे, फक्त एकदा अंडरस्टँडिंग होणं गरजेचे आहे. तर जी काही प्रश्नांची लेवल आहे ती काही असू द्या, पण इथे मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की जर तुम्हाला चांगले मार्क्स घ्यायचे असतील तर तुम्हाला याच्यासाठी तुम्हाला UPSC लेवलला प्रिपरेशन करावी लागेल. आणि GS4 हा असा विषय आहे की तुम्ही पूर्णतः GSमध्ये याच्यामध्ये चांगला स्कोअर करू शकता. म्हणजे नॉर्मली तुम्ही 150 सुद्धा प्लस स्कोअर करू शकता या विषयामध्ये, परंतु GS1मध्ये कधीही 110 किंवा 120 स्कोअर करणं अवघड आहे. GS2मध्ये सुद्धा अवघड आहे, GS3मध्ये सुद्धा अवघड आहे. परंतु या विषयामध्ये ॲव्हरेजली तुम्हाला जवळपास इथे 120 मार्क मिळत असतात. लक्षात घ्या, चांगला अभ्यास आहे, ॲव्हरेज स्टडी आहे, तर तुम्हाला इथे 120 प्लस मार्क्स मिळू शकतात 250 पैकी. जर थोडासा आउटस्टँडिंग अभ्यास असेल, चांगले जर PYQवरती कमांड असेल तर हा 150 पर्यंत सुद्धा जाऊ शकतो. तर एवढी ह्याची ही पोटेन्शियल आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे हा जो विषय आहे GS4 हे आपण समजून घेणार आहोत. तुमच्या पूर्वपरीक्षा दृष्टिकोनातून हा अधिविषय तुमचा होणं गरजेचं आहे, तरच तुमचा प्रिलिमचाही कॉन्फिडन्स वाढेल आणि मेन्सचाही या ठिकाणी तुमचा कॉन्फिडन्स वाढेल.
तर असा आपण या ठिकाणी इथे प्रयत्न करूयात. या GS 4च्या आपण वेगळ्या अँगलने आपण वेगवेगळे डायमेन्शन्स पुढच्या एक्झाममध्ये आपण नक्कीच जास्तीत जास्त इथे आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूयात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला इथे नक्की कमेंट करून कळवा आणि नक्कीच तुम्हाला ह्या दोन प्रश्नांची उत्तरं आज इथे मिळाली असतील. पुढच्या लेक्चरमध्ये आपण हा सिलेबस डिकोड करणार आहोत. एक्झॅक्टली याची लेवल काय असणार आहे, बुकलिस्ट कोणती असणार आहे, असे तुमचे अनेक प्रश्न असतील, परंतु या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही तुम्हाला इथे टप्प्याटप्प्याने तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला 120 प्लस स्कोअर करायचा आहे, हे तुम्हाला टार्गेट आधी ठेवावं लागेल. मग 120 प्लस जेव्हा तुम्ही टार्गेट ठेवाल त्या दृष्टिकोनातून ॲटोमॅटिक तुमची इथे प्रयत्न होणार आहेत. आणि ते म्हणतात ना, सोच बदलो सितारे बदल जाएंगे, कश्ती बदलने की ज़रूरत नहीं, रास्ता बदलो किनारे मिल जाएंगे. अजिबात डोक्यामध्ये हे ठेवू नका की यासाठी खूप अभ्यास करावा लागेल, खूप अवघड विषय आहे, आम्हाला जमणार नाही, असं अजिबात नाही आहे. इवन तुम्हाला प्रिपरेशन ही बेस्ट टू बेस्ट करायची आहे, UPSC लेवलला प्रिपरेशन करायची आहे, खूप चांगलं आन्सर रायटिंग करायची आहे, खूप वाचन करायचं आहे, खूप चांगल्या पद्धतीने अंडरस्टँड करायचं आहे. बघा, ॲटोमॅटिक हा जो काही विषय आहे तो तुमचा सोपा होऊ शकतो, कारण की किती केलं तर काय आहे, सगळ्या गोष्टी करत करत अभ्यास जडमती होत सुजान. तर आपला हे करत करत अभ्यास करावाच लागेल, तरच कुठे आपण या ठिकाणी इथे हुशार होऊन आपल्या ह्या परीक्षा आपल्याला नक्कीच इथे क्रॅक करता येईल. हा जो काही प्रवास आहे आपला GS 4चा, या GS 4च्या या प्रवासामध्ये मी तुमच्या नेहमी सोबत आहे. तर तुम्ही आम्हाला सोबत कनेक्ट राहण्यासाठी हे आपलं जे काही चॅनल आहे ते नक्कीच सबस्क्राईब करा. जर तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील, डाऊट असतील तर नक्कीच आम्हाला या ठिकाणी इथे कमेंट करत चला. आम्ही नेहमी तुमच्यासोबत आहोत आणि हा सेशन नक्कीच लाईक करा. तर चला तर धन्यवाद मित्रांनो, आज आपण इथे थांबतोय. Thank you so much. लवकरच आपण भेटूयात नवीन सेशनसह.